Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात ती परीक्षा आता खूप जवळ आलेली आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये परीक्षेची अंदाजित तारीख, तसेच परीक्षेत कोणत्या सॉफ्टवेअरमध्ये तुमची परीक्षा होऊ शकते, तसेच पॅसेजमध्ये फॉन्टचा साईज किती असू शकतो आणि लाईन स्पेसिंगमध्ये कितीचा गॅप असतो, तसेच मराठी टायपिंग झाल्यानंतर इंग्रजी टायपिंगसाठी किती दिवस मिळू शकतात, अशा प्रकारची सर्व माहिती आपण कमी वेळात तुम्हाला सांगणार आहोत. तत्पूर्वी ज्यांनी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, तसेच टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी आपण बरीच माहिती तुम्हाला देत असतो. आणि आजचा हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करून तुमचा प्रतिसाद कळवा. जवळपास सर्व जिल्ह्यातील लघुलेखक पदांच्या परीक्षा ह्या झालेल्या आहेत. आता फक्त त्यांच्याकडे लिपिक पदाची परीक्षा राहिलेली आहे. ती अंदाजे ह्या महिन्याच्या शेवटी किंवा पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होण्याचे चान्सेस हे जास्त दिसत आहेत. तसेच लघुलेखक या पदासाठी लिबर ऑफिस या सॉफ्टवेअरमध्ये तुमच्या त्या टायपिंग परीक्षा झालेल्या आहेत. तसेच लिपिकसाठी सुद्धा तेच असण्याचे चान्सेस आहेत. वर्ड आणि लिबर ऑफिसमध्ये जास्त काही फरक नाही. तसेच परीक्षेत तुम्हाला जो कागद दिला जातो तो बाजूला ठेवून आपण टायपिंग करायचे आहे. तसेच त्या परीक्षेमध्ये दिलेल्या पॅसेजची साईज ही फॉन्ट साईज ही 14 ते 16च्या दरम्यानमध्ये असू शकते आणि दोन ओळीमध्ये जे अंतर आहे ते 1.5 ते 2पर्यंत असू शकते. त्यामुळे तुमचे लाईन मिसिंग होण्याचे चान्सेस किंवा लाईन डबल टाईप करण्याचे चान्सेस हे कमी होतात. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि मराठी टायपिंग झाल्यानंतर कमीत कमी 2 दिवस इतका वेळ तुम्हाला इंग्रजीसाठी मिळू शकतो. जिथे जागा कमी आहेत तिथे कमी वेळ, तसेच जिथे जागा जास्त आहेत तिथे जास्त वेळ मिळण्याचे चान्सेस आहेत. अशा प्रकारे बेसिक जी माहिती तुम्हाला पाहिजे होती ती आपण कमी वेळात सांगितली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच व्हिडिओला आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.